नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा अकोला महिला आघाडीच्या वतीने दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता प्रमिलाताई ओक हॉल, गांधी रोड, अकोला येथे होणाऱ्या महिला मेळावा पत्रिकेचे विमोचन शासकीय विश्रामगृह अकोला येथे करण्यात आले. यावेळी रामाभाऊ उंबरकर, पांडुरंगजी वाडेकर, प्रवीण चोपडे, सुनील गवई, संज्योती मांगे, छायाताई इंगळे, आशाताई चंदन, लीनाताई चिम, वर्षाताई चिमकर, शांताताई वाडेकर, कविता बुंदे, संगीताताई ठोसरे, निवेदिता बेलुळकर, प्रमिला वानेडकर, वासुदेव डांगे, छाया ढाकरे, सोनटक्केताई यांचेसह राष्ट्रीय चर्मकार महासंघ पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष श्रीयुत माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, तसेच आमचे विदर्भ प्रमुख श्रीयुत गजानन भाऊ भटकर, तशाच आमच्या राष्ट्रीय प्रवक्त्या आदरणीय श्रीमती सरोजताई बिसुरे यांच्या मार्गदर्शनामध्ये येत्या दहा फेब्रुवारी रोजी महिला मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आतापर्यंत आम्हाला आठ वर्ष म्हणजे हे आठवं वर्ष सुरू आहे की सतत आम्ही महिला मेळाव्याचं आयोजन करत आहे. या मेळाव्यानिमित्त मी सर्व माझ्या समस्त महिलांना विनंती, आग्रहाची विनंती करते की त्यांनी कुठलेही म्हणजे त्या दिवशी आपले जे काम आहे ते काम बाजूला ठेवून जास्तीत जास्त आपल्याला या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे, असं सर्वांच्या वतीने इथं मी महिलांना नम्र आवाहन करत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.